नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध घोडेगाव म्हैस मार्केटमध्ये शकील शेड यांच्याकडे जिजामाता डेअरी फार्ममध्ये. तर क्वालिटीच्या जर म्हशी खरेदी करायची असेल तर आपण मित्रांनो शकील शेड यांचा नंबर टाकले असो. म्हशींची क्वालिटी एक नंबर असणार मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. टॉपच्या म्हशी जर खरेदी करायची असेल तर शकील शेड यांच्याशी नक्की संपर्क साधा. पाहू शकता आपण या ठिकाणी या ठिकाणी व्यवहार वगैरे चालू आहेत, शेतकरी बांधव आलेले आहेत, पाहू शकता आपण.
बोल घे चल. काय म्हशी मागू राहिले मला कळानच बा.
काय म्हैसराव काय
तशीच आणली का काय लोकांनी सोडून?
हो मिश्राव बस आहे का आपल्याला? ते म्हैसांडर इकडे तो आता रेड्डी.
कुठले शेतकरी बांधव आहे?
हे आपल्याकडे आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून जालना इथून उमेश भाऊ आले होते.
बरोबर, हो
आत्ताच आगमन झाले त्यांचं घोडेगाव बाजारमध्ये आणि एक म्हैस त्यांना पसंत पडली.
बरोबर. ही पसंत पडलेली आहे मोठ्या मापाची.
चौदा लिटर दूध देणारी म्हैस या अंगाचे साडेतीन चौदा लिटर दुधाच्या बोलीत उमेश दादाली म्हैस द्यायची.
बरोबर, हो हो. नाव सांगा आपल्याला,
उमेश महादेव खोसे, राहणार कोरेगाव, तालुका राहणार कोरेगाव.
कुठले राहणार आपण? कोरेगावचे. तुम्हाला ही मशीन म्हैस पसंत पडलेली, बरोबर. तर किती घेणार तुम्ही मार्केट म्हणून आज?
चालू आहे.
किती घेणार आहात?
दोन तीन नऊ.
दोन तीन घेणार. आता आलेले आहेत तुम्ही, बरोबर.
हो नेमके.
तर काय सांगताय किंमत हिची?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगितली, बरोबर. तुम्ही काही मागितली का आतापर्यंत?
नाही नाही माहिती नाही.
आता मागणार आहे तुम्ही, बरोबर.
तुमची काय आहे तुम्ही सांगा.
आपण मग नव्वद हजार.
नव्वद पर्यंत. तर शेतकरी बांधवांना नव्वद हजाराला बाजारामध्ये मागणी आलेली. क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. म्हशींची क्वालिटी चांगली, जे आपण शेतकरी बांधवांना टॉपच्या म्हशी खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकतात मार्केटमध्ये. हे पहा,
काही मामा
किती म्हणताय ते शेट?
हा ते फायनल एक लाख वीस हजार रुपये सांगितले त्यांनी आपल्याला.
किती म्हणताय ते? एक लाख वीस हजार रुपये, बरोबर.
इकडे एक लाख दहा हजार रुपयाला आपण एक लाख रुपयाला मागितली.
लाख रुपयाला मागितले आपण,
हा भावनी नव्वदला मागितली होती पण आपण एक लाख रुपयाला मागितली.
बरोबर.
मालक फायनल एक लाख दहा हजार रुपये घ्यायचे सांगते.
एक लाख दहा म्हणताय मालक, बरोबर.
हा
मित्रांनो लाखापर्यंत बाजारामध्ये मागितली आलेली वाली, पण एक लाख दहा हजार रुपये सांगू राहिले ते आता.
एक लाख रुपयाला मागितली. हा नाही नाही तुमचं मन मोकळं असलं, तुमचं समाधान असलं तर घ्यायला, तसं काही नाही. हा तसं तसं तुमच्या पुढे जाणार नाही आपण. आता याला लावी सावधा चालू आहे महाराष्ट्रात सगळे शेतकरी बांधव पाहतील तुम्हाला.
पूर्ण पाहणार आहे ते. करा मागा व्यवस्थित.
जबान तुला खर्च साबार खर्च केला मी चुकीचं बोलणार नाही.
अरे
नाही नाही इकडे डोक्यात नाही व्हायचं, सौदाच नाही व्हायचं, सौदा होणारच नाही.
ऐका, हे सरळ सरळ हे हे आणि हे म्हैस बघा तुम्ही.
गोड हात दिला तर, अरे गोड हात दिला तुम्हाला तर उरफट हात देऊ राहिला, उरफट हात देऊ राहिला.
आमच्यावर आलं की आमच्यावर आलं. हे सणासुदीचं आलं का आमच्यावर? सणासुदीचं सणासुदीचं जाऊ दे ना.
करंदी लाडू खाऊ दे ना मला, करंदी लाडू खाऊ दे, दिवाळीची करंदी लाडू
बोल
घे रे बोल.
खाऊ दे.
हे आणि हे
अरे नाही रे दादा, नको जाऊ दे.
मग
तुला बोललं पटलं डोक्यात घे.
देवळीच्या मोर.